नमस्कार लेखणी मध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या व्ही व्ही पॅड मशीनच्या स्लिप काउंटिंगची माननीय रोहिणीताई खडसे राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष यांनी मागणी केलेली आहे जिल्हाधिकारी साहेबाकडे त्यांनी नकार दिला असून ते फक्त मशीन चालू आहे किंवा बंद याचीच माहिती देणार असल्याचे समजते म्हणून हायकोर्टात धाव घेणार असल्याची माहिती आपल्या समोर आलेली आहे आपण बघू शकता की ह्या फाईल समोर तयार झालेल्या आहेत लवकरच माननीय रोहिताई खडसे ह्या हायकोर्टात धाव घेणार आहे ज्यामुळे त्यांना स्लिप काउंटिंग जाणून घेणे आहे की त्यांना किती मतदान झालं मशीनमध्ये तर बघूया लेखनशास्त्री जय हिंद आम्ही निवडणुकीमध्ये जो काही निकाल लागलेला आहे त्या संदर्भात आम्हाला शंका होती की ह्या निवडणुकीमध्ये सगळ्या प्रक्रियेमध्ये कुठेतरी मोठ्या प्रमाणामध्ये घोळ आहे आणि त्यासाठी आम्ही व्ही व्ही पॅटमध्ये ज्या स्लीप आहेत त्या काउंटिंगसाठीच अर्ज केलेला होता आणि त्यासाठी मी एक पर्टिक्युलर अमाऊंट भरलेली होती पण त्याच्यानंतर मला पत्र देऊन कळवण्यात आलं होतं की स्लीप काउंट केल्या जाणार नाहीत तर फक्त मशीन म योग्य होती की नव्हती एवढंच आम्ही चेक करू शकणार आहे त्याच्यानंतर मी परत एकदा मागच्या वेळेस येऊन कलेक्टर महोदयांबरोबर हे कन्फर्म करून घेतलं होतं की मला व्ही व्ही प्लॅटमधल्या ज्या स्लीप आहेत जेवढं मला मतदान झालं आहे तेवढ्या मतदानाचं मला काउंटिंग अपेक्षित आहे पण ते म्हणाले आमच्याकडे अशी कुठली प्रोसेस नाही आणि असं आम्ही करून देऊ शकत नाही मी एवढंच म्हणू शकेल की ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आज कुठेतरी ह्या एकाधिकारशाही किंवा आपण या, या प्रक्रियेमध्ये आता चाललो आहे की काय असं वाटायला लागलं आहे कारण आम्हाला उमेदवार म्हणून जी मतं पडलेली आहेत ती मोजून घेण्याचा अधिकार नक्कीच आहे आम्हाला ज्या बूथवरती मतदान मिळालेलं आहे आम्हाला गॅरंटी आहे की त्या मत बूथवरती आम्हाला जास्त मतदान मिळालेलं आहे आणि ते मशीनमध्ये कमी दिसतं आहे तो मतदाना झालेलं मतदान मोजणी करून घेण्याचा अधिकार आम्हाला आहे पण प्रक्रियेमध्ये ते कुठेही दिसत नाही आहेत किंवा ते आम्हाला नाकारण्यात आलेलं आहे त्यामुळे आम्ही हायकोर्टामध्ये याच्या संदर्भामध्ये जाऊन जाब विचारणार आहोत न्याय मागणार आहोत की आम्हाला व्ही व्ही पॅटमधल्या ज्या स्लिप आहेत त्या काउंट करून हव्या आहेत त्यासाठी पुढच्या प्रक्रियेला आम्ही हायकोर्टात जाणार आहोत आणि तिथे न्याय मागू माझी अपेक्षा एवढीच आहे की न्याय मंदिरामधून तरी आम्हाला न्याय मिळेल कारण इथे तर एवढ्या प्रशासनामध्ये हुकुमशाहीकडे वाटचाल होताना दिसते की इथे कुठेही न्याय मिळताना आम्हाला दिसत नाही आहे भेट घेतली आज सुनवाई होती आज, आज आम्ही त्यांना जी मागणी केलेली होती की मला व्ही व्ही स्लिपची काउंटिंग हवी आहे कारण मी त्यासाठी पैसे भरलेले होते आणि तीच प्रक्रिया मला अपेक्षित आहे मशीन खराब आहे किंवा मशीनमध्ये काहीतरी गोंधळ झालेला हे तर आमचं म्हणणंच आहे ना ते फक्त आमचं तुम्ही जी प्रक्रिया म्हणतायत सरकार किंवा ज्यांनी जी प्रक्रिया मला सांगितली की ती मशीन योग्य चालू होती की नव्हती एवढं आम्ही चेक करून देऊ ही काही प्रोसेस असू शकत नाही आम्हाला व्ही व्ही पॅटमधल्या स्लिप काउंट करून हव्या आहेत जेणेकरून मला मतदान जे झालेलं आहे तेवढ्या मतदानाची मला पूर्णपणे जाणून घेण्याचा अधिकार आहे आणि त्यासाठी मी ही प्रक्रिया राबवलेली होती पण इथे कुठेही ती प्रक्रिया राबवल्या जाणार नाही असं मला त्यांनी दिलेलं आहे लिहून त्याच्यामुळे मला कोर्टात जाण्याशिवाय काही पर्याय नाही